चालूच ठेवावं लागेल आणि हे काम आमच्या कुटुंबाची नवी पिरी ही नक्की करेल आम्हाला विश्वास आहे हे आम्हाला लोकांचं काही जबाबदारी असेल तर नव्या पिढीची जास्त नवी पिरी आधी खात्री हे या आव्हानाला सावरलं जाईल साहेब तुम्ही जसं म्हणला की या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाऊन नव्या पिढीला काम करावं लागेल पण दादा जाऊन अजून अठ्ठेचाळीस तास बहात्तर नसले तरी सुद्धा त्यांच्या पदाबाबत किंवा त्यांच्या सगळ्या एकंदरीत धोरणाबाबत चर्चा होऊ लागल्या आहेत मुंबईत बैठका होत आहेत याकडे तुम्ही कसं बघताय की या सगळ्या गोष्टीला घाई होतीये का किमान काही अवधी त्या गोष्टीला जाण अपेक्षित आहे हे त्याचा इतकं झाले की त्यांचा मी वाचतोय ते हातो आहे हे मुंबईचं आहे शेत सफल कसे शेत तत्करे हे खात्याचे प्रमुख आहे त्याचा अधिकार आहे त्यांना त्याच्यामध्ये प्राधान्य काय करावं हे सर्व वेळ त्याच्या अधिक भाष्य करणार नाही साहेब ह्या गोष्टीवरती चर्चा झाली होती कारण पवार राजकीय एकत्र येण्याची दादरची देखील इच्छा होती अगदी अनेक जणांनी भावना देखील व्यक्त केलेली आहे की काही जिल्हा परिषद या निवडणुकीच्या आसपास दोन्ही पक्ष एकत्र येणे होते काय अशी चर्चा झाली असं आहे की जिल्हा परिषदेच्या निवडणुका असा सुरू आहे त्याची सगळी जबाबदारी अजित सर

साहेब जस तुम्ही म्हणाल की आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या ज्या सगळ्या चर्चा होत्या त्या महापालिकेत आपण बघितलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्या काही ठिकाणी यश आलं काही ठिकाणी अपयश आलं पण आता पुढची भूमिका तुमच्या मोठी जबाबदारी असेल पुन्हा एकदा तर या सगळ्या गोष्टीत कधी या संदर्भातलं थोडेमध्ये काही चालू होत माझ्या कारण जे होत त्या सगळ्या चर्चेत पण जादाचा फाशी शशिकांत शिल्ले असे असे कधी याच्यात सतत होते आणि ते सगळ्यांना एकत्रित करण्याक्रियेच्या काळातला सगळा हे मोठी जबाबदारी पुन्हा एकदा सगळ्या तुमच्या पक्षातल्या लोकांवर असेलच त्यामुळे आगामी वर्षाची वाटचाल आणि त्यासोबतच पुन्हा एकदा एकत्रीकरणावरचे मुद्दे या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघणार आहात आणि तुम्ही जसं काल स्वतः नदीची पाहणी करायला तुम्हाला कुठेतरी मोठं परत स्वतःहून थांबायला लागेल स्वतः जायला लागेल त्यामुळे सगळी पुढची वाटचाल आणि पुढची भूमिका या संदर्भात वेळ जरी लागत कशी जाईट त्याबाबत

साहेब आपण उपस्थित राहणार अशी बातमी आहे काय आपण साहेब खर तर, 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 ता तर ता या संदर्भात कुठली चर्चा झाली तर भाजी दादांच्या जाण्यामुळे अनेक प्रशक्क अनेक गोष्टी ज्या आहेत त्या भेटा झाल्या असं बघित चर्चा झाली का तुमची आणि इतर राष्ट्रवादीशी या संदर्भात शपथविधी होते किंवा दा कुटुंब मनाची होते

सर हिंदी में एक बार हिंदी में बता दीजिए सर आज सुप्रिया सुनित्रा पवार शपथ लेने वाली है क्या आपको इस बात की जानकारी है नहीं ऐसे क्या होगा तुमसे आज क्या होगा और जो राज्य है इसे लगता है

साहेब अनेक नेत्यांचं मत असं आहे की रा, दोन्ही राष्ट्रामध्ये एक हवं आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलं तर हा गाडा पुढे जाईल एकत्र आणि ती

महाराष्ट्र की पहली महिला मुख्यमंत्री बनेगी हालांकि अवसर अच्छा बहुत शुभ नहीं है पर आप ही की परिवार एक तरीके से ये माइलस्टोन सेट कर रहा है एज अ मेंबर ऑफ द फैमिली व्हाट डू यू थिंक अबाउट इट सर शेयर द सर और किस तरह से ये आज का इससे कैसे सामने करना इसको ध्यान देना करिएगा काही ना काही झाल्यानंतर दिल्लीमध्ये आणि राज्यामध्ये वेगळं चित्र दिसत अशी चर्चा आहे की दिल्ली मध्ये सुप्रेताना स्थान दिलं जाईल केंद्रामध्ये मोठ्या पदावर आणि राज्यामध्ये रोहित पवारला

अचानक पद्धतीने सुनेत्रा पवारांचं नाव पुढे येतं खरं तर अभ्यास अचानक झाला आणि अचानक पद्धतीनं सुनेत्रा पवारांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे येतो नेमकी काय कारण तुम्हाला असं वाटत की ही कारण आहे असं निर्माण असू शकतो पक्षाची जबाबदारी करणार असेल तुम्ही ते यायला पाहिजे

आम्ही एकत्र हा निर्णय घेतला होता परंतु असा जे निर्णय होतात तर काय कसं पाहताय निर्णय एवढं व्हायचंय आणि अजिलच्या पक्षामध्ये एकत्र काळात ज्याची प्रक्रिया सुलभ आहे त्याच्यात एक असत सगळ्याचं आई पार्थ पवारांनी हे सगळं धरून आलं असं बोललं जात पवार फॅमिली सहमत आहे ना सगळ्यात एवढ्या तुम्हाला किमान सांगायचं गेलं तरी नाही कर कि बाबा आम्ही असं असं करतोय एक मतप्रवाह असा आहे की दहा दिवस जरी या घटनेला अजून होत नाही तुम्ही असं म्हणताय की कोणाला तरी पुढे येणं स्वाभाविक आहे पुढे येतील पण पण या सगळा कालावधी थोडा जर उलटला असता कारण की ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे तुम्ही देखील कार्यकर्त्यांसोबत नेहमी राहिलेला आहात फक्त हा कालावधी जो आहे हा थोडा जर पुढे गेला असता तर याच्यातनं एक अजून एक पॉझिटिव्हिटी असे किंवा एक पुन्हा एकदा पक्षाच नेहमीप्रमाणेच एक भूमिका असेल ती वेगळी राहिली असते असं वाटत नव्हते सांगितलं आमच्या कर्षामध्ये सुसंवाद राहावा यासाठी काँग्रेससाठी चर्चा सुरू होती आणि ती चर्चा पॉझिटिव्ह होती प्रोसेस हे प्रश्नच तो आहे की तुम्हाला सगळ्या प्रोसेस मधून बाजूला ठेवलं गेलंय जाणीवपूर्वक तुमच्या पक्षावर आधी दादांकडे गेल्या आता सगळं माहिती भाजप चालवणार अशी चर्चा आहे त्यासाठी सगळं केलं घडून आणलं गेले मग आता कशासाठी तुम्ही सहमत राहता या सगळ्या गोष्टी होत नाही मग आता दोन्ही राष्ट्रवादी दादांची इच्छा होती दादांची इच्छा होती खुली हवीची इच्छा पण आता त्यांची दिसत नाही हे सगळं झालंय त्याच्यावरून असं साहेब एकंदरीत हा जी परवा झालेली घटना संपूर्ण राज्याला नाही तर देशाला चटका लावून जाणारी आहे अशा अपघात वारंवार घडले परंतु बारामतीच्याच ठिकाणी हा दुर्दैवी अपघात घडावा याची तांत्रिक मूल्य काय असाय ऍक्सिडेंटची ऍक्सिडेंट टेक्निकली जा हा अपघात घडला आहे त्या दिवसापासून समाज माध्यम असतील किंवा अनेक नेते मंडळी सुद्धा असतील किंवा अनेक जण असतील तर या संपूर्ण घटनेकडे वेगळ्या नजरेने बघतायत काही जणांचं असं म्हणणं आहे की काही फाउल प्ले सुद्धा या गोष्टीमध्ये झाला असावा तुम्ही पहिल्याच दिवशी क्लिअर केलं होतं की हा निव्वळ अपघात आहे पण जर तांत्रिक मूल्यांबाबत हा जरी अपघात असला या चर्चा घडवणं किंवा या सगळ्या गोष्टी थांबवणं अपेक्षित असं म्हणतात सकाळी दादांची आठवणी तुम्हाला कशा जागे कर आपलं बोट धरून दादा पुढे आले धावत गेले

एकत्र येऊन नाही याच्यासाठी हे सगळं घडवलं गेलं असं बोललं जात आहे जी मंडळी दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे त्यांचं महत्व कमी होणार होत त्यांनी हे सगळं घडून आणलं असं वाटतं साहेब असं पण अनेक ठरवलं म्हणजे अंदाज असा होता आपण दादा शेवटचा दा, भाजप दादा एकत्र आल्यानंतर आपण सोबत जाणार होता का दादा जर आणि सत्तेमध्ये राहायचं असेल तर आपण भाजप जाणार ना होता का भाजप दादा दादा ऑलरेडी भाजपमध्ये आहेत असे सत्तेमध्ये भाजपसोबत